सांगरूळ इथल्या गणेश उत्सव मंडळांनी सजीव देखाव्याच्या स्टेज सजावटीचं काम युद्धपातळीवर घेतलंय. बुधवार दिनांक 11 सप्टेंबर रोजी सायंकाळी सर्व सजीव देखावे पाहण्यासाठी खुले होणार आहेत. दिवसा घरफोडी करणाऱ्या आंतरराज्य टोळीतील दोघांना जेरबंद करण्यात आलंय. त्यांच्याकडून तब्बल 1 किलो 200 ग्रॅम सोने, 1 किलो 430 ग्रॅम चांदी आणि इतर साहित्य असा सुमारे 86,26,100 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. बॉलिवूड अभिनेत्री मलायका अरोराच्या वडिलांनी आत्महत्या केली आहे. त्यामुळे मलायकावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. मलायकाचे वडील अनिल अरोरा यांनी उंच इमारतीवरून उडी मारली आहे. भाजपने माजी खासदार किरीट सोमय्या यांच्यावर विधानसभा निवडणुकीसाठी निवडणूक आयोग संपर्क प्रमुख पदाची जबाबदारी दिली असताना त्यांनी त्याला नकार देत पक्षाला चांगलाच घरचा आहेर दिलाय. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. निपाणी देवगड राज्य महामार्गावर सरवडे मांगेवाडी दरम्यान ट्रक आणि बोलेरो गाडीची धडक होऊन अपघात झालाय. यात सोळांकूर येथील 3 युवकांचा जागीच मृत्यू झालाय, तर 4 जण गंभीर जखमी झालेत. गणरायाची प्रतिष्ठापना झाल्यानंतर लगेच ज्येष्ठ महालक्ष्मीचा सण आला. त्यामुळे बाजारात वेगवेगळ्या फुलांची मागणी वाढली आहे. एरवी 200 ते 250 रुपये किलो रुपये दराने मिळणारी शेवंतीची फुले गौरी आवाहनाच्या दिवशी बाजारात तब्बल 500 ते 600 रुपये किलोच्या दराने विक्री झाली आहे. येत्या 15 सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या पुणे हुबळी वंदे भारत रेल्वेला कोल्हापूरचा थांबा देऊन कोल्हापूरच्या रेल्वेकडून बोळवण करण्यात आली आहे. याविरोधात संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत असून हुबळी धारवाडच्या लोकप्रतिनिधींनीही कोल्हापूरच्या थांब्याला विरोध केलाय. मुश्रीफ साहेब म्हणाले होते की 2013 साली हे प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर झाले. हे जर खरे असले तर मग 11 वर्ष भूमिपूजनाला का लागली, अशी रोखठोक विचारणा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते समरजित घाटगे यांनी केली आहे. विधानसभा निवडणुका येऊ घातल्या असतानाच लाडक्या बहिणींसाठी योजनेबाबत नवनवीन माहिती समोर आली आहे. या योजनेचे अर्ज करण्याची मुदत 30 सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. परंतु 4500 रुपये महिलांच्या खात्यात कोणत्या दिवशी जमा होणार असा प्रश्न उपस्थित झाला आहे.